तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आपण एक रेसिपीचा व्हिडिओ घेऊन येतोय. मध्यंतरी काही कारणास्तव आपण व्हिडिओ आणला नाही, तर आता एक लाँग व्हिडिओ आणि रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही बघत असाल. माझ्या हातामध्ये काय आहे, हे आहेत आपले दोडके, म्हणजे हा दोडका. आज आपण दोडक्याची भाजी करणार आहे आणि ती कशी करणार आहे, अगदी वेगळ्या आणि हटके पद्धतीने करणार आहे मंडळी. तर वेगळ्या आणि हटके पद्धतीने म्हणजे नक्की कशी, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायला लागेल. तर नक्कीच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण ही दोडक्याची भाजी कशा पद्धतीने करणार आहे ही आपल्या व्हिडिओमध्ये पुढे आपण सांगणार आहे. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण हा जो आपला दोडका आहे मस्तपैकी आपण स्वच्छ साफ करून घेऊ. याचे जे वरचे आपलं हे आपण हे काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व दोडक्यांचे ह्या ज्या वरच्या शिरा आहे हे मस्तपैकी स्वच्छ आपले जे आपण काकडी सालतो त्याच्या साहाय्याने हे सालून घेणार आहे आणि मस्तपैकी असाच सगळा दोडका आपण स्वच्छ साफ करून घेणार आहे. मंडळी, अशा पद्धतीने आपण आपल्या दोडक्याच्या ह्या ज्या शिरा आहेत ह्या मस्तपैकी स्वच्छ साफ करून घेतल्यात आणि काढून घेतल्यात. आता आपण दोडक्याचे हे जे आपल्या अशा पद्धतीने असे खापा करून घेणार आहे मस्तपैकी. आणि खापा करून झाल्यानंतर आपण त्याला हे असं मध्ये चीर देणार आहे. हे असं म्हणजे आपल्या आपण जसं कारलं चिरतो मध्यभागी तसं. तर नक्कीच आज आपण बनवणार आहे आपली रेसिपी आहे भरलेला दोडका. म्हणजे मस्तपैकी या दोडक्याला आपण स्टफिंग करणार आहे, असं आपलं मसाला तयार करणार आहे. त्या मसाला तयार केल्यानंतर हा मसाला ह्याच्यात आपण भरणार आहे आणि मग त्याची आपण भाजी करणार आहे. तर ती भाजी कशी करणार आहे, त्याचा मसाल्यामध्ये काय काय साहित्य लागतं, तर आपण आता व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊ. तरी मस्तपैकी या अशा चिरा मारून घेतल्यात मी, म्हणजे मध्यभागी या आपल्या दोडक्याला. आणि आता आपण त्याच्या मसाल्याची तयारी करू. मस्तपैकी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले ते दोडके मी. जसं आपण बघितलं, आपण मस्तपैकी आपला दोडका स्वच्छ साफ करून घेतला आहे, त्याच्या शिरा काढून घेतल्यात, मध्यभागी त्याला चीर मारलेली आहे. आणि आता आपण वाटणाची तयारी करणार आहे. तर वाटणासाठी बघा आपण शेंगदाणे आणि खोबरं म्हणजे सुकं खोबरं हे भाजून घेतलं आहे, सोबत आपली कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि आपले हे जे बाकीचे रेडीमेड मसाले आहेत, म्हणजे आपली मिरची पावडर असेल, कांदा लसूण, गरम मसाला, हळद आणि बाकी काही आपलं स्पेशल मसाला वगैरे असेल तो आता आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि हे वाटण तयार करून घेणार आहे. तर मंडळी, हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपलं वाटण आहे म्हणजे शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजून घेतले ते आपण ह्याच्यात काढून घेऊ.
ॲड करणार आहे आपले लसणाच्या पाकळ्या, एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या घेतल्यात आपण, त्या ॲड केल्या. त्याच्यात आपला अर्धा चमचा आपण हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, हा आपला अर्धा चमचा गरम मसाला आणि आपल्याकडे मटन मसाला, तो आपण मटन मसाला अर्धा चमचा तो ॲड करणार आहे मंडळी. आणि सोबतच आपण टाकणार आहे ते चवीपुरतं मीठ आणि ही आपली जी कोथिंबीर आणि हे वाटण आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर मंडळी आता आपण आपल्या भाजीची तयारी करणार आहे. गॅस चालू करून घेतला आहे, त्याच्यावरती आपलं पॅन गरम करायला ठेवतो आणि पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यात टाकणार आहे आपली 1 पळी तेल. मंडळी आपण 1 पळी तेल घेतलं आहे, ते तेल मस्त की गरम करू. तेल गरम झाल्यावर त्याच्यात आपण ॲड करणार आहे आपली मोहरी, तसंच अर्धा चमचा आपलं जिरं. हे मस्त की तडतडलं की त्याच्यात आता आपण ॲड करणार आहे ते आपण याच्यात हे स्टफ करून घेणार आहे, भरून घेणार आहे. आपण जसं कारल्याला भरतो त्या पद्धतीमध्ये या दोडक्यामध्ये आपण आणि हे तेलामध्ये असं सोडणार आहे. अशाच पद्धतीने आपले जेवढे आपले जे आपण दोडकं हे केलेले आहेत हे मस्तपैकी असे ह्याच्यात मसाला भरून या पॅनमध्ये आपले टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण मंडळी हा जो आपला मसाला आहे म्हणजे जे वाटण आहे हे मस्तपैकी सगळं ह्याच्यामध्ये ॲड केले आपल्या दोडक्यामध्ये आणि हे पॅनमध्ये आता आपण शिजण्यासाठी ठेवले. आणि दुसरी गोष्ट, हा जो मसाला आहे हा असाच ठेवायचा आहे, जेवढा उरतो तेवढा. एक 2 ते 4 मिनटं आपले दोडका शिजत आल्यानंतर वरून आपल्याला हा मसाला ॲड करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंडळी सगळ्यात महत्त्वाची की आपण ह्या मसाल्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी टाकलेलं नाही आहे. हे पाणी न टाकताच आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. असंच आपलं सुक्कं वाटण आपण वाटून घेतलं आणि ते स्टफ केलेलं आहे. मंडळी आपण मस्त की ह्याला तेलामध्ये परतून घेतलं आहे. थोडंसं त्याच्यात आपण थोडं पाणी ॲड करणार आहे, कारण आपला दोडका कच्चा नाही राहिला पाहिजे, शिजला पाहिजे. त्याच्यासाठी आपण त्याच्यात थोडं पाणी ॲड करणार आहे आणि थोडं अजून एक 2 ते 3 मिनटं त्याला आपण शिजवून घेऊ. आणि मंडळी ही दोडक्याची रेसिपी अशी आहे की म्हणजे ज्यांना कोणाला दोडका आवडत नसेल की दोडक्याची भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने केलेली बघितली असेल, पण ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. म्हणजे ज्यांना आवडत नसेल ते नक्कीच त्यांना आवडायला लागेल, आवडेल आणि ते नक्कीच हा दोडका खातील. आणि मंडळी, नवीन कोणी आपल्या चॅनलला बघत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन वेगळ्या प्रकारच्या अशा रेसिपी घेऊन येत असतो. त्याच्यामुळं आज आपण हे दोडक्याची रेसिपी आणलेली, वेगळ्या पद्धतीने भरून दोडका केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल, तुम्ही बनवून बघा. तर मंडळी, आपला जो हा आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते जे आपलं एक 5 ते 6 मिनटं झाल्यानंतर, म्हणजे थोडा दोडका शिजत आल्यानंतर आपण हा त्याच्यात ॲड करायचा आहे आणि मस्तपैकी हलवून अजून एक 4 ते 5 मिनटं हा दोडका आपण शिजवून घेणार आहे. तर मंडळी, आपली ही दोडक्याची जी भाजी आहे म्हणजे भरलेला दोडका बघू शकताय तुम्ही किती चमचमीत झालेला आहे, तयार आहे. तर आता आपण हे आपल्याला मस्त की हे करून घेऊ, सर्व करून घेऊ. तुम्ही बघू शकताय की अगदीच भरलेला दोडका म्हणजे भरलेल्या कारल्याप्रमाणे, पण हा दोडका आहे. अगदी ज्याला कोणाला आवडत नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. अगदी घरगुती साहित्यामध्ये एकदम सोपी पद्धत आणि अगदी कमी वेळेत म्हणू शकतो आपण. थोडासा वेळ घेतो आपण दोडका शिजायला वगैरे, थोडंसं पाण्याचं वगैरे प्रमाण बघून मस्तपैकी तुम्ही बघू शकताय की किती छान त्याची मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि हा आपला दोडका भरलेला, ज्याला कोणाला आवडत नसेल दोडका असा भरलेल्या पद्धतीने करा, नक्कीच ज्याला आवडत नाही तो देखील हा दोडका घरातला मेंबर खाणार आहे. कसा बनवला आहे तुम्ही व्हिडिओ बघितला आहे, नक्की बनवून बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. नवीन कोणी बघत असाल तर नक्की तो आपल्याला विनंती करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. जय हिंद, जय महाराष्ट्र.